Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहुकेतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, साप्ताहिक राशीविषयी भविष्य आपण भरपूरून पाहत आहात. खूप लोक शेअर करत आहेत, लाईक करतात, खूप लोकांचे कमेंट येत आहेत आणि खूप लोक वैयक्तिक सल्लाही विचारत आहेत. सगळ्यांचा चांगला अनुभव सुद्धा आहे असं लोकांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे ज्या काही अडचणी असतील त्याच्यावरती आपण मात करून घेऊ शकता, मार्गदर्शन घेऊ शकता. मी खाली येणाऱ्या पट्टीमध्ये आपल्याकडे असलेले जे आपल्या शाखा आहे तिथे आपण संपर्क साधू शकता. त्याचबरोबर ऑनलाईन ज्योतिष सेवा सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. आपण फोनवरती सुद्धा विचारू शकता. त्याचं काही शुल्क आहे, जे काही दक्षिणा आहे ते आपल्याला आधी फोनपे किंवा गुगल पे करावी लागते. व्हॉट्सअपवरती आपली सगळी डिटेल्स पाठवल्यानंतर आम्ही स्वतःहून आपल्याला फोन करून आपल्याला मार्गदर्शन करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जेणेकरून सर्वप्रथम आपल्याला व्हिडिओ पाहता येईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला, जे साप्ताहिक राशी भविष्य 29 एप्रिल ते 5 मे 2024 पासूनचे असणार आहे. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशी, आपल्याला आधीपेक्षा या सप्ताहात जास्त मेहनत करावी लागणार आहे. आपल्या मनाप्रमाणे जर आपल्याला आर्थिक उत्पन्न वाढावे किंवा आर्थिक स्थिती सुधारावी, आर्थिक परिस्थिती सुधारावी असे वाटत असेल तर आपल्याला मेहनत वाढवल्याशिवाय गत्यंतर नाही, याकडे लक्ष द्या. अविवाहितांचे या सप्ताहामध्ये कदाचित विवाह जुळतील, विवाह प्रस्ताव मान्य होतील आणि आपल्याला आपल्या मनाप्रमाणे जर एखादी व्यक्ती आवडत असेल तर आपण त्या ठिकाणी प्रस्तावना सुद्धा मांडू शकतात, प्रयत्न करू शकतात. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींच्या आरोग्याची कदाचित या सप्ताहामध्ये आपल्याला काळजी सतावू शकते. त्यांच्या आरोग्य सुधारण्यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न, वेळ आणि धन दोन्ही खर्च करावा लागणार आहे. हा सप्ताह अधिक चांगला जाण्याकरिता आपल्याला या सप्ताहामध्ये शिवाची उपासना करायची आहे. येणाऱ्या सोमवारी किंवा येणाऱ्या प्रदोष या दिवशी किंवा येणाऱ्या शिवरात्री या दिवशी सुद्धा आपण जर शंकराची उपासना केली असता, दुधाचा अभिषेक किंवा संध्याकाळी जाऊन किंवा राहू काळामध्ये जाऊन अभिषेक केला असता सुद्धा आपल्याला त्याचा लाभ होऊ शकतो. नमः शिवाय असा जप करा. ज्या व्यक्तींच्या आरोग्याची आपल्याला काळजी वाटत असेल किंवा ज्याचे आरोग्य बरे नाही आहे याच्यासाठी आपण अभिषेक किंवा एखादा जप केले असता सुद्धा आपल्याला लाभकारी ठरू शकतो. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 2 आणि 3, शुभ अंक असणाऱ्या 5 आणि रंग असणाऱ्या पोपटी कलर, म्हणजे रंग डार्क हिरवा वापरायचा नाहीये, पोपटी रंग म्हणजे तो हिरवा लाईट असेल तरी तो चालेल, याचा आपण वापर करून घेऊ शकता. वृषभ राशी, कामानिमित्त व व्यवसायानिमित्त सतत आपल्याला कुटुंबापासून लांब जावे लागू शकते किंवा लांब राहावे लागू शकते. तसे झाले तरी आपल्याला त्याचा फायदा होईल, नुकसान काही होणार नाही. आपल्याला ते जाणं गरजेचं आहे, कारण आपली आर्थिक परिस्थिती आपल्याला सुधारून घ्यायची आहे. सध्या आपल्याला ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही अडचणी निर्माण होतात त्या दूर करण्यासाठी आपल्याला हा निर्णय कदाचित घ्यावाच लागेल. त्यात आपण यशस्वी सुद्धा व्हाल, आर्थिक संकटे त्यामुळे दूर होतील, धनलाभ होतील. गुंतवणूक करू शकता या सप्ताहामध्ये.
जुनी येणी कदाचित आपली बाकी असेल ती थकबाकी सुद्धा आपल्याला येऊ शकते. व्यवहार पूर्ण करता येतील, मोठी गुंतवणूक करता येतील. कागदोपत्री व्यवहार करताना मात्र आपल्याला विचारपूर्वक करायचा आहे. एखाद्या चुकीच्या सहीमुळे किंवा एखाद्या चुकीच्या कागदोपत्राच्या व्यवहारामुळे कदाचित सुद्धा आपल्याला नुकसान होऊ शकते, फसवणूक सुद्धा होऊ शकते. त्यामुळे सावध राहणं खूप गरजेचं आहे. या सप्ताहात आपण महागणपतीची उपासना करा. येणाऱ्या मंगळवारी किंवा ज्या दिवशी आपल्याला जमेल त्यानुसार पूर्ण दिवस जर आपल्याला उपास करता आला असेल तर ठीक. एखाद्या गणपतीच्या देवळामध्ये जाऊन अथर्वशीर्षाचं पठण आपल्याला जर अथर्वशीर्ष येत असेल तर ठीक आहे, अन्यथा जे गुरुजी आहेत त्यांच्याकडनं अथर्वशीर्षाचं पठण करून घ्या किंवा प्रणम्यम शीर्षादेव इथे स्तोत्र जरी पठण केलं असता तरी सुद्धा आपल्याला नक्की लाभ होईल, कामातल्या अडचणी दूर होईल. आणि परगावामध्ये जर आपण जाऊन कामानिमित्त जावे लागले असेल, कुटुंबापासून दूर राहावे लागले असेल, चिंता सतावत असेल तर अशा सुद्धा गोष्टीतून आपल्याला फायदा होईल, म्हणजे चिंता दूर होईल, एक प्रकारची स्टेबिलिटी मिळेल, एक प्रकारचं आपल्याला धैर्य मिळेल अशा गोष्टीतून ह्या गणपतीच्या उपासनेने. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत 1 आणि 5, शुभ अंक आहे 6 आणि रंग आहे आकाशी, याचा आपण लाभ करून घेऊ शकता. मिथुन राशी, या सप्ताहामध्ये कितीही मोठी अडचण किंवा संकट आली तरी ते आपण जिद्दीने व प्रयत्नाने दूर करू शकता आणि ते दूर करता येईल. परंतु आपल्याला खूप संयमी राहावे लागणार आहे. घाई गडबड करून जर आपण एखादं काम करायला गेलं तर त्याच्यात आपल्याला त्रास होऊ शकतो. चुकांमुळे त्या त्याच चुका आपल्याकडनं घडून आपल्याला नुकसान सुद्धा होऊ शकतं. तर याची काळजी घ्या की आपल्याकडनं त्याच चुका पुन्हा घडू नयेत यासाठी आपण प्रयत्न करा. वडिलोपार्जित संपत्तीतून कुटुंबामध्ये कदाचित कलह निर्माण होऊ शकतो. जर एखादं कुटुंबातील वडिलोपार्जित संपत्ती आली होती, त्याचे विभागणी करायची होती किंवा पैसे देणे घेणे अशा काही गोष्टीतून कदाचित आपल्याला नुकसान होऊ शकते किंवा कलहाचे वातावरण सुद्धा निर्माण होऊ शकते, वादविवाद होऊ शकतो. जे आपले आहे ते आपल्याला मिळणार यात काही शंका नाही आहे, परंतु आपण अतिरिक्त मागण्याचा किंवा अतिरिक्त मिळावे यासाठी जर प्रयत्न करत असाल किंवा हट करत असाल तर त्याच्यातून मानसिक त्रास तर होईलच होईल, त्यात नुकसान सुद्धा होऊ शकते, याकडे आपण लक्ष द्या. या सप्ताहात आपल्याला जमत असेल तर एकादशीच्या दिवशी किंवा बुधवारी विष्णू उपासना करा, नमो भगवते वासुदेवाय हा जप करा. जमत असेल तर विष्णूच्या किंवा विठ्ठलाच्या कुठल्याही देवळात जाऊन घेऊन व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, यातून आपल्याला नक्की लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणाऱ्या 2 आणि 5, शुभ अंक असणाऱ्या 7 आणि रंग असणाऱ्या क्रीम कलर, दुधिया रंग याचा आपण वापर करून घ्या, नक्की आपल्याला लाभ होईल. कर्क राशी, एखादी मनातील गोष्ट पूर्ण होण्याकरिता किंवा पूर्ण करण्यासाठी आपल्याला थोडासा त्याग सुद्धा करावा लागणार आहे, याकडे लक्ष द्या. अशी मानसिकता ठेवा. सर्वच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतील असं धरू नका, थोड्या गोष्टींचा त्याग करावा लागेल. आपल्या इच्छा आकांक्षा तरच पूर्ण होतील, परंतु वाढते खर्च व आर्थिक नियोजन याकडे सुद्धा आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कुटुंबातील कलह वातावरणामुळे आपल्याला थोडासा मानसिक त्रास होऊ शकतो. कलहित वातावरण आपल्याच काही चुकांमुळे होऊ शकते, तर त्या चुका होणार नाही किंवा चुका होऊ नये, वातावरण चांगलं राहावे यासाठी आपल्याला विशेष प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. ज्या गोष्टी पटत नाही त्या गोष्टी करायला आपण जाऊ नका. त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं म्हणजे लक्ष न देणं हेच आपल्यासाठी सध्या हिताचं ठरेल. आणि आपण आपली कामे मात्र आपण प्रामाणिकपणे करत राहा, त्या कामात आपल्याला यश मिळत राहील आणि मिळेलच.
परंतु ज्या गोष्टी पटत नाही आणि ज्या गोष्टीतून पुन्हा पुन्हा वाद निर्माण होते अशा गोष्टी आपण करायला जाऊ नका. या सप्ताहात आपला सप्ताह अति चांगला जाण्यासाठी किंवा कुटुंबातील वातावरण चांगलं राहण्यासाठी एखाद्या घरामध्ये पूजेचं आयोजन करा. कदाचित एखाद्या देवळामध्ये अभिषेक पूजा वगैरे आपल्या इष्टदेवता ज्या देवतांना आपण मानता त्या देवताची आराधना करा. उदाहरणार्थ स्वामी समर्थ आहे, दत्तगुरु आहे, गणपती आहे, शिव आहे, विष्णू, असे कुठल्या आपल्याला ज्या देवता इष्टदेवतांची साधना करायला आवडते अशा देवतांची साधना वाढवा करा. निश्चितच कुटुंबात येणारे कलह आणि ज्या काही आपल्याला असलेल्या काही गोष्टींचा त्रास होतो त्या गोष्टी कमी होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 30 एप्रिल आणि 5 मे आणि शुभ अंक असणाऱ्या 8 आणि रंग असणाऱ्या काळा याचा आपण लाभ करून घेऊ शकता. सिंह राशी, आपण करत असलेल्या प्रयत्नानुसार जर आपल्याला सध्या फळ मिळत नसेल तर काळजी करू नका, निश्चितच त्याचं फळ पुढे जाऊन आपल्याला मिळणारच आहे. परंतु आपल्या फायद्यासाठी जर आपण इतरांचे नुकसान करून काही करण्याचा प्रयत्न करत असाल तर सावध राहा, याच्यातून मोठा तोटा आणि हानी होऊ शकते आणि हितशत्रूची कटकारस्थाने वाढू शकतात आणि त्याच्यातून पुन्हा आपल्याला त्रास होऊ शकतो. देण्या घेण्याचे काही व्यवहार असतील तर वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, प्रामाणिक राहा त्या व्यवहारांमध्ये. विरोधकांचा विरोध त्यामुळे नंतर कमी होईल, पहिला कमी होणार आहे तो विरोध वाढत राहील, पण नंतर आपण प्रामाणिक आहात किंवा आपल्याकडनं चुका घडलेल्या नाहीत किंवा काही चूक झाले नाही हे जेव्हा त्यांच्या लक्षात येईल त्यावेळी त्यांचा विरोध थोडासा कमी होईल आणि आपल्या कामात आपल्याला यश मिळेल. परिवारासोबत आपण सप्ताहाच्या शेवटी थोडासा वेळ घालवाल, एखाद्या धार्मिक कार्याचे आयोजन नियोजन कराल किंवा एखाद्या धार्मिक स्थळी जाल, त्यामुळे आध्यात्मिक वातावरण असेल. या सप्ताहात आपल्याला अधिक चांगला जाण्यासाठी किंवा वादविवाद होऊ नये किंवा आपल्याकडनं काही चुका होऊ नयेत याच्यासाठी आपल्याला दत्तगुरूंची किंवा सद्गुरूंची आपण ज्यांना मानता त्याची उपासना गुरुवारी करा. गुरुवारी एखाद्या पिवळ्या वस्त्राचं किंवा चण्याच्या डाळीचं आपण दान करा, गुळाचं दान करा, तुपाचं दान करा आपल्या ऐपतीप्रमाणे. सद्गुरूंच्या देवळात करा किंवा विष्णूंच्या कुठल्याही देवळात केलं तरी चालेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 30 एप्रिल आणि 2 मे. शुभ अंक असणार आहे 5 आणि रंग असणार आहे हिरवा, याचा आपण लाभ करून घ्या. कन्या राशी, हा आठवडा आपल्याला अति फायदेशीर ठरणार नाही. म्हणजे अति फायदेशीर म्हणजे कसं, आपण अति काहीतरी करायला जाल आणि जास्त लोभामुळे जास्त लाभामुळे आपण जर काही करायला जाल तर त्याच्यात कदाचित नुकसान होऊ शकते, नुकसानदायी ठरू शकतो. परंतु आपण घाई गडबड न करता प्रामाणिकपणे न्यायाने न्यायवृत्तीनेच आपण जी जी कामे कराल त्याच्यात आपल्याला नक्कीच आपल्याला यश मिळेल आणि कुठल्याही म्हणजे अडचणी निर्माण होणार नाही. परंतु स्वार्थापायी जर आपण एखादं दुसऱ्याचं नुकसान करून स्वतःचा फायदा करायला जाल तर त्याच्यातून मोठा नुकसान आपल्याला होऊ शकतो. काही गोष्टींमध्ये वरिष्ठांचा सल्ला घेणे, वरिष्ठांचा सल्ला ऐकणे खूप महत्त्वाचं आहे. त्याकडे आपण दुर्लक्ष करू नका, वरिष्ठांना दुर्लक्ष करू नका, त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. त्यांनी काय सांगतायत ते नक्की ऐका, त्याकडे आपल्याला त्यांच्यामुळे आपलं नुकसान थोडंसं कमी होईल. स्वार्थीपणा टाळा. धार्मिक गोष्टीमध्ये आपण या सप्ताहात शेवटी भाग घ्याल.
त्यामुळे कदाचित आपल्याला आध्यात्मिक लाभ होईल, ज्ञान मिळेल आणि त्यामुळे शांती सुद्धा मिळणार आहे. जर आपल्या कुटुंबामध्ये जास्त कलहाचे वातावरण असेल तर एखाद्या लहान अशा पूजेचे आयोजन करा. एखाद्या धार्मिक स्थळी कुटुंबासहित जा, त्या ठिकाणी पूजा अर्चा करा. शक्यतो या सप्ताहामध्ये देवीची उपासना करा, महालक्ष्मीची उपासना करा, महालक्ष्मी अष्टक स्तोत्र वगैरे पठण करा, यातून आपल्याला निश्चितच लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 30 एप्रिल आणि 3 मे. शुभ अंक असणार आहे 3 आणि रंग असणारा निळा, याचा आपण लाभ करून घेऊ शकता. तूळ राशी, या सप्ताहामध्ये आर्थिक व्यवहार बँकेचे अथवा कुठलेही जुने घेणे देणे असून दे, हे व्यवहार शक्यतो वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. अन्यथा अशा वसुलीच्या कामातून कदाचित आपल्याला आर्थिक नुकसान तर होईल, पेनल्टी वगैरे भरावी लागेल आणि त्याचबरोबर नाव बदनाम सुद्धा होऊ शकते, बदनामी येऊ शकते, मानहानी होऊ शकते. तर आर्थिक व्यवहार आपण जर जुने कोणाचे भरायचे असेल, पैसे कोणाचे उसने द्यायचे असतील किंवा कोणाला कमिटमेंट केली असेल तर ते लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करा, याकडे लक्ष द्या. सरकारी नियमाचे काटेकोरपणे पालन करा आणि त्यानुसार वागा. या सप्ताहात उष्णतेमुळे कदाचित आपल्याला त्रास होऊ शकतो. आरोग्याची विशेष काळजी घ्या. वाढत्या उष्णतेमुळे आपल्याला शारीरिक त्रास होऊ शकतो. कामाशिवाय लांबचे प्रवास शक्यतो करणे टाळा. प्रवासामध्ये महत्त्वाच्या वस्तूंची आणि आपल्या आरोग्याची नक्की काळजी घ्या. आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी किंवा आर्थिक व्यवहार पूर्ण होण्यासाठी महाविष्णूंची उपासना आपण करा, महालक्ष्मीची उपासना करा. जमत असेल तर शुक्रवारी महालक्ष्मी अष्टक कुठल्याही देवीच्या देवळामध्ये महालक्ष्मी अष्टकाचं स्तवन करा. 8 वेळा ते महालक्ष्मी अष्टक वाचा. नमस्तेस्तु महामाये श्री पीठेश्वर पूजिते नक्की वाचा. 8 तुपाचे दिवे लावा. नमो भगवते वासुदेवाय जप करा. आरोग्य हानी होऊ नये यासाठी निश्चितच आपल्याला लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 2 व 5 मे. 7 अंक शुभ असणार आहे आणि रंग असणार आहे क्रीम, दुधिया रंग, याचा पण लाभ करून घ्या. वृश्चिक राशी, प्रत्येक कामात आपल्याला यश मिळेल या सप्ताहामध्ये, परंतु त्या यशाला आपण भुलू नका, मातू नका किंवा त्या यशाचा गर्व अजिबात करायला जाऊ नका. जर आपण गर्व कराल तर अशा गोष्टीतून पुन्हा आपल्याला गर्व हरण होण्यासारख्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडू शकतात. तर कुठल्याही गोष्टीचा गर्व करायला जाऊ नका. मिळालेल्या गोष्टीचा फायदा करून घ्या, गैरफायदा करायला जाऊ नका. एखाद्या व्यक्तीला तुच्छ किंवा कमी लेखणे, कमी बोलणे किंवा त्याचा अपमान करणे अशा काही गोष्टी शक्यतो कटाक्षाने या सप्ताहामध्ये टाळा. अति आत्मविश्वासामुळे कदाचित घेतलेले निर्णय सुद्धा आपले कदाचित चुकू शकतात. अशा निर्णयातून मोठे नुकसान सुद्धा होऊ शकते. त्यावेळी मानसिक संतुलन न बिघडू देता संयमाने विचारपूर्वक कुठलेही निर्णय घ्या, याच्यातून आपल्याला त्रास होणार नाही. आपण आरोग्याची या सप्ताहामध्ये विशेष काळजी घ्या, संयमाने वागा. सर्व काही गोष्टी जे सुलभ होण्यासाठी किंवा चांगल्या होण्यासाठी आपण शंकराची उपासना करा, नमःशिवाय जप सोमवारी करा, जमत असेल तर मेडिटेशन करा, ध्यान साधना करा, अष्टोत्तर शिव जप करा, नमःशिवाय जप करा, याच्यातून आपल्याला नक्की लाभ होईल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 30 एप्रिल आणि 1 मे. शुभ अंक असणारा 4 आणि रंग असणारा निळा, याचा आपण लाभ करून घ्या.
धनुराशी, या सप्ताहात व्यावसायिकांना व्यवसायात वाढ करण्यासाठी, विस्तार करण्यासाठी योग्य संधी लाभेल, योग्य जोडीदार लाभेल किंवा आपल्याला पाहिजे असलेला पार्टनर सुद्धा या जोडीदार व्यावसायिक पार्टनर सुद्धा लाभेल. आपल्याला मित्रमैत्रिणीचे या कामामध्ये सहयोग मिळेल. त्यांच्या सहयोगामुळे, त्यांच्या मदतीमुळे आपले कदाचित मोठे होणारे नुकसान सुद्धा आपल्याला टाळता येतील. कर्ज घेताना विचार करून घ्या, एखाद्या चुकीच्या सल्ल्यामुळे कदाचित मोठे नुकसानही होऊ शकते. ऑनलाईन खरेदी विक्री जरा जपून करा, मोठा फायदा होणार नाही पण नुकसानही होणार नाही याची आपण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जोडीदाराशी वादविवाद शक्यतो या सप्ताहामध्ये टाळा. मोठ्या निर्णयामध्ये त्यांचा सल्ला आपल्याला घेणं खूप गरजेचं आहे. त्यांची साथ, जोडीदाराची साथ आणि सल्ला आपल्याला खूप महत्वाची आहे, त्यामुळे त्यांच्याशी वादविवाद घालायला जाऊ नका, ऐनवेळी आपली फसगत होऊ शकते. हा सप्ताह अति चांगला जाण्यासाठी किंवा आपले कौटुंबिक वातावरण चांगले राहण्यासाठी आपण पार्वती आणि महादेवाची दोघांची उपासना करण्याचा प्रयत्न करा. जर आपल्याला जमत असेल पुढे जाऊन 16 सोमवाराचं व्रत सुद्धा केलं तरी चालेल. शंकर पार्वतीची उपासना करा, उमा महेश्वराचा जप करा. या कारणाने आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील, वादविवाद होणार नाही. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 2 आणि 3, शुभ अंक असणाऱ्या 5 आणि रंग असणारा हिरवा याचा आपण लाभ करून घेऊ शकता. मकर राशी, या सप्ताहामध्ये स्वतःहून वाढवून घेतलेली कामे किंवा आपण स्वतःहून जबाबदारी स्वीकारून घेतलेली कामे ही आपल्याला कदाचित आज किंवा या सप्ताहामध्ये जड वाटू लागतील, जड वाटतील. कारण काय आहे, आपल्याला शारीरिक त्रास होऊ शकतो आणि त्या शारीरिक त्रासामुळे आपण ती वेळेत कामी जबाबदारी पूर्ण न करू शकल्यामुळे आपल्याला त्याचा मानसिक त्रास किंवा बोल ऐकावे लागून घेऊ शकतात. वाहन अथवा यंत्रसामुग्री आपण हाताळताना थोडे सांभाळून हाताळा. कुटुंबामध्ये जुन्या गोष्टीतून पुन्हा वादविवाद वाढू शकतो, विकोपालाही तो वाद जाऊ शकतो. त्याकरिता आपण आपले मत मांडताना संयमीपणाने आपले मत मांडणे खूप हिताचे ठरेल. आर्थिक स्थिती सुधारेल त्याबद्दल काही प्रश्न नाहीये, परंतु आपल्याला मेहनत सुद्धा त्याच पद्धतीने वाढवावी लागणार आहे, याकडे सुद्धा लक्ष द्या. या सप्ताहात शनी उपासना जर करता येईल, शनिवारी हनुमान चालीसा आणि शनी महात्म्य स्तोत्र याचं पठण नक्की करा, अडचणी दूर होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 30 एप्रिल आणि 5 मे, शुभ अंक असणार आहे 8 आणि रंग असणार आहे राखाडी, याचा आपण लाभ करून घेऊ शकता. कुंभराशी, कामाची दगदग वाढणार आहे. अति कामामुळे कदाचित कामामुळे चिडचिडपणा सुद्धा आपल्याला होऊ शकतो, वाढू शकतो आणि वेळेत कामे पूर्ण न करता आल्यामुळे त्याचा मानसिक त्रास सुद्धा होऊ शकतो. तर ते वेळेत पूर्ण करण्यासाठी आपण आधी शांती समाधान ठेवा, कामाचे नियोजन ठेवा, कधी काय करायचं आहे, कुठल्या तारखेंना काय करायचं आहे, किती वेळात करायचं याचं नियोजन आधीच करून ठेवा, त्यामुळे आपल्याला त्रास होणार नाही. इतरत्र वेळ लक्ष देऊ नका, चिडचिडपणामुळे कदाचित म्हणजे मानसिक त्रास होऊ शकतो.
सतत वादविवाद सुद्धा त्यामुळे होऊ शकतात. या सगळ्या गोष्टी नियोजनपूर्वक हाताळल्या तर या सगळ्या गोष्टी आपल्याला टाळता येतील वादविवादाच्या. शक्यतो प्रामाणिकपणे कामे करा. प्रामाणिक प्रयत्नामुळे आपल्याला कामात यश मिळेल यात काही शंकाच नाही. आर्थिक लाभ सुद्धा होत राहतील, कामं सुद्धा मिळत राहतील, कामात सुद्धा वाढ होईल. कुटुंबातील कनिष्ठ व्यक्तीच्या कदाचित आपल्याला आरोग्याची काळजी, चिंता सतावू शकते, तर त्यांच्यासाठी थोडासा वेळ सुद्धा काढा, कुटुंबासाठी सुद्धा वेळ काढा, त्यांच्याबरोबर बोला, भेटा. जर कामापासून आपण लांब राहत असाल, परदेशामध्ये राहत असेल तर त्यावेळेस जर आपल्याला वेळ असेल तर नक्की कुटुंबासोबत थोडासा वेळ घालवा. या सप्ताहात आपल्याला कामाची दगदग वाढणार आहे. कदाचित देवधर्म काही कृत्य करता येणार, पण आपली नित्य उपासना जर काही असेल, जे काय आपण देवाचं रोजचं म्हणता ते नियमाने म्हणा. महालक्ष्मी अष्टक स्तोत्र आणि नमो भगवते वासुदेवाय हा जप करा. आरोग्यासाठी आणि कामात यशाकरिता आपल्याला याचा लाभ होऊ शकतो. या सप्ताहामध्ये आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 29 एप्रिल आणि 5 मे. शुभ अंक असणार आहे 7 आणि रंग असणार आहे क्रीम, दुधिया रंग, याचा आपण लाभ करून घेऊ शकता. मीन राशी या सप्ताहामध्ये किंवा पुढच्या या सीझन म्हणजे लग्नाचा सीझन आहे त्या सीझनमध्ये विवाह इच्छुकांचे विवाह जुळून येतील. संततीबाबत ज्यांचे विवाह कार्य झालेत आणि संततीबाबत ज्या काही अडचणी आहेत, संतती होत नाहीये किंवा संतती संबंधित काही अडचणी आहेत त्या सुद्धा आपल्याला दूर करता येतील. त्याच्यावरती चांगले औषध उपचार सुद्धा घेऊन आपल्याला गोड बातमी या सप्ताहामध्ये त्या संबंधित मिळेल. आनंदी असाल. धार्मिक कार्यामध्ये आपण सहभागी घ्याल. आध्यात्मिक उन्नती सुद्धा या सप्ताहामध्ये होणार आहे. व्यावसायिकांना व्यवसायात मनाप्रमाणे लाभ होतील. जोडीदाराशी तुटलेले नाते पुन्हा जोडण्यासाठी संधी प्राप्त होईल किंवा ते जोडून येतील. आळस टाकून जिद्दीने आपण कामे करा, आपल्याला यश नक्की मिळणार आहे, परंतु आपल्या आळसपणामुळेच आपले मोठे नुकसान होणार आहे, याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. शनी महात्म्याचे वाचन करा किंवा जर आपल्याला आपल्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी येत असतील किंवा वैवाहिक जीवनात काही व्यत्यय येत असेल किंवा होत नसेल काही आपल्या मनाप्रमाणे कामं, तर आपण पत्नी मनोरमां देही मनोवृत्त्यानुसारिणी हा जो मंत्र आहे आपण गुगलवर सर्च केला तर मिळेल. मी पहिली दोन अक्षर सांगतोय, पत्नी मनोरमा देही मनोवृत्त्यानुसारिणी. आणि त्याच्यानंतर स्त्री वर्ग असेल तर त्यांनी देवेंद्र आणि नमस्तुभ्यम देवेंद्र प्रिय भामिनी याचा जप करा. पुरुषांनी पत्नी मनोरमां देही मनोवृत्त्यानुसारिणी हा जप शोधा, आपल्याला नक्की मिळेल. किंवा आपल्या गुरुजनांकडे विचारा किंवा गुरुजनांकडनं हा जप करून घ्या, विवाह कार्यातील अडचणी दूर होतील. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 1 आणि 2, शुभ अंक असणारा 3 आणि रंग असणारा पिवळा. आपण कुठलेही धार्मिक अनुष्ठान करत असाल किंवा एखादी पूजा अर्चा करत असाल तर या सप्ताहामध्ये पिवळ्या वस्त्राचं परिधान करा, आपल्याला नक्कीच त्यात द्विगुणित फळ मिळेल, लाभ होईल. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील आणि सुटत नसतील तर आपल्या ह्या मार्गदर्शनामुळे त्यांच्या आयुष्यातल्या अडचणी दूर होतील आणि त्याचे फल, शुभफल आपल्याला सुद्धा प्राप्त होईल. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात ह्या ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.